अमक तमक, अरे कशाचं आलंय काय, सगळी तुझी अंडी पिल्ल मला माहिती आहे, काय तू गप्पा मारतो. उगीच मी आपला कुणाची भावकी आहे म्हणून नको त्याचं काही निंदा नालस्ती करायला.
पाच वर्षापूर्वी मी तुम्हाला न विचारता अमोल कोल्हे यांना तिकीट दिले, ही माझी मोठी चूक झाली. जुन्नर तालुक्याचे सुपुत्र म्हणून उमेदवारी देण्याचा मी अभ्यास केला, लगेच जाहीर केलं, पण नंतर पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी आपला कारभार केला, कधी माझ्या आदिवासी भागात आले नाहीत, कधी कुणाला भेटले नाहीत, कारण स्वतः सेलिब्रिटीमध्ये रस होता. मित्रांनो, मी माझ्या राजकीय जीवनामध्ये त्यांना तिकीट दिले, ही माझी चूक झाली आहे, ती चूक सुधारा, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ओतूर येथे सभेत केले. तसेच केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याकरता पाच वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढण्यासाठी आढळराव यांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी जुन्नर तालुक्यातील बिबट प्रश्न, पर्यावरण, हिरडा प्रश्न, दिवसा वीज यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी पवार यांनी सांगितले. कामाचा माणूस व बिनकामाचा माणूस ओतूरकरांनी नाव दिले आहे. ते कालवा समितीच्या एकाही बैठकीला आले नाहीत. कार्यक्रमाला येण्यासाठी पैसे मागितले. ॲक्टर लोकांचा धंदा आहे, पैसा घ्यायचा, कुठेही नाचायचे, अशी टीका करून बेनके यांनी पुढे बोलताना सांगितले की प्रत्येक गावात विकास कामांसाठी मी कटिबद्ध आहे व या जुन्नर तालुक्यातूनच आढळराव पाटलांनी तीन हजारांचे मताधिक्य देणार असे आमदार अतुल बेनके यांनी सांगितले.
मान्यवर महापुरुषांचं वास्तव या उरळी कांचनला झाले राहिलेलं आहे, परंतु आता उरळी कांचनचं चित्र बदललंय. हे चित्र बदलत असताना आज तुम्ही तुमच्या पुढं महायुतीच्या उमेदवाराच्या पुढं जे उमेदवार आहेत त्यांना खरोखरीच खासदारकीमध्ये रस नाही, त्यांना अभिनेत्यामध्ये रस आहे. मी त्यांचं तोंडावर देखील मी सांगायला कमी करणार नाही. मित्रांनो, मी ज्यावेळेस ही राजकीय भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली, आमच्या घरी मी बसलो होतो, सगळे होते, डॉक्टर कोल्हे होते, अशोक पवार होते, सगळ्यांनी अफिडेव्हिट करून दिली. माझ्या मला सेकंड केला भुजबळ साहेबांना सगळ्यांना की चांगला निर्णय, चांगला निर्णय आपण हा घेतला पाहिजे. सगळेजण माझ्याबरोबर शपथविधीला आले. कोल्हे साहेबांनी देखील बाईट दिला. अशोक तर मला म्हणत होता, दादा सत्ता असल्याशिवाय काही खरं नाही, आणि सतत मला सांगणाऱ्यापैकी तो एक होता. पण ज्यावेळेस शपथ घेत असताना पहिली मी घेतली, दुसरी भुजबळ साहेबांनी घेतली, तिसरी का चौथी दिलीप वळसे पाटलाचं नाव आलं, तिथं गडी बिथरला. या बाजूला एक आमदार होता, ह्या बाजूला एक आमदार होता. तो म्हणला, ही शपथ दादांनी घ्यायला परवानगी द्यायला नको होती, मी आता दादांना सोडणार, मी तिथनं आता निघून जाणार, मी मला ह्यांना घेतलेलं अजिबात आवडलेलं नाही. आता बघा, ही काही एवढा मोठा नेता आहे का हो? दिलीपराव वळसे पाटलांना घेतलेलं मला आवडणार नाही. अरे काय तू, तुला निवडून आणण्याच्या करता मी जीवाचं रान केलं बेटा, आणि तू अशा पद्धतीच्या गप्पा मारतो. त्याच्यामध्ये आता काही पण इथं येऊन काहीतरी सांगितलं की मी पवार साहेबांचा निष्ठावंत आहे, साहेबांसाठी मी आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे, अमकं तमकं. अरे कशाचं आलंय काय? सगळी तुझी अंडी पिल्लं मला माहिती आहे, काय तू गप्पा मारतो? उगीच मी आपला कुणाची भावकी आहे म्हणून नको त्याचं काही निंदा नालस्ती करायला. भावकी उन्हाच्या वाटेकरी असती मला माहिती आहे, पण म्हटलं कुठं आता ह्याच्या हे करता. मित्रांनो, काही खरं नाही. मागच्या वेळेस पण वेगळ्या काही प्रसंग उद्भवलेले होते आणि एकंदरीत आज साखर कारखान्याच्या एक तर स्वतःला नीट कारखाना चालवता येत नाही, नाचता येईना अंगणवाकडं, त्याच्यामध्ये आता कारखाना बंद पडला, दादांनी बंद पाडला. अरे दादाचा काय उद्योग आहे का कारखाने बंद पाडणं? उलट माझ्यासारख्यांनी अनेक कारखाने, राहुल कुल्ला विचारा, त्यांचाही कारखाना अडचणीत होता, आम्ही सगळेजण बसलो आणि त्याच्यातनं एक एक त्यांनी उद्योगपती परदेश परराज्यातनं आणला, मिराणी का काहीतरी त्याचं नाव आहे, हा निराणी, आणि त्याला ते आता टायप केलेलं आहे. त्या देवेंद्रजी होते, मी होतो, राहुल होते आणि ते सगळेजण होते. आज तो कारखाना चाललाय, चाललाय की नाही? आता मी तर तसा भाग घेतलेला नसताना थेऊर कारखाना बंद पडला, तो कशामुळे बंद पडला, काय पडला तो मला माहिती आहे.